पुणे नगर महामार्गावर सुपाजवळ ट्रक आणि लक्झरी बस यामध्ये अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रक क्रमांक एम एच सोळा सी डी पंच्याण्णव पन्नास हा पेट्रोल पंपावरून रोड क्रॉस करत होता. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या लक्झरी बसने या ट्रकला जोराची धडक दिली. त्यामध्ये लक्झरी बसचा चालक गंभीर जखमी झाला असून महामार्गावर पोलीस यंत्रणा व रुग्णवाहिका सज्ज असल्यामुळे चालकाचे प्राण वाचले. चालकाला जवळच्या रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र प्रवासी खूप घाबरलेले होते आणि एकमेकांना धीर देत होते. बसचा अक्षरशः चक्काचूर झाला असून मोठे नुकसान झाले आहे. जेसीबीच्या साहाय्याने बस बाहेर काढली आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.